लहानपणी मला जत्रेत कुस्त्या बघायचं वेड होतं. कुस्त्या बघायला आवडायच्या. मी जत्रा असली की पहिल्यांदा कुस्त्याचं मैदान कधी येते बघायचो आणि मग वडिलांच्या मागे लागायचो, मला कुस्त्या बघायच्या, मला कुस्त्या बघायच्या. मग वडील मला बोटाला धरून घेऊन जायचे. कुस्त्या बघायला बसलो की तुम्ही तुम्ही कोल्हापुरात कुस्त्या बघता, तुमच्याला कुस्ती रंगात आली ना की सगळी माणसं अशी उठून उभी राहतात एक्साइट होऊन. माणसं उठून उभी राहिली की मला काही दिसायचं नाही, मी अस्वस्थ व्हायचो. मग वडील मला उचलून खांद्यावर घ्यायचे. खांद्यावर त्यांनी घेतल्यावर मला लख्ख सगळं दिसायला लागायचं. मग मी बारकाईने ती कुस्ती बघायचो, त्यातले डाव प्रतिडाव सगळं बघून असं मेंदूत कोरून ठेवायचो. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यावर मधल्या सुट्टीत सगळी पोरं मित्रमैत्रिणी माझ्या भोवती जमायचे आणि कुस्तीचं कालच्या सांगते आम्हाला वर्णन. मग मी त्यांना ते जे मी बघितलेली कुस्ती आहे त्याचं रसभरीत वर्णन करून सांगायचो. सगळे भारावून जायचे. आजकाल मी सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आपल्या महामानवांविषयी बऱ्याच घटना लिहितो, त्यांचे विचार लिहितो आणि ते आकर्षक पद्धतीने लिहितो. ती एक कला माझ्याकडे आहे कलाकार म्हणून. आणि महाराष्ट्रातले तुम्ही सगळे माझे मित्र मैत्रिणी, सगळे पुरोगामी विचारांचे लोक भारावून जातात, माझं कौतुक करतात. भक्त पिळा पिलावळीत हलचल निर्माण होती, तिकडे हादरा होतो सगळा, पळापळ सुरू होते, सगळे झुंडीनं मला ट्रोल करायला येतात, मला भरपूर शिव्या बिव्या देत असतात. पण एकाही माईच्या लालमध्ये हिंमत नसते की त्याच्यावर आक्षेप घ्यायचा, मी जे लिहिलंय त्याच्यावर. त्याचं रहस्य मी तुम्हाला सांगतो. जसं मी वडिलांच्या खांद्यावर बघून कुस्त्या बघायचो, तसं आपल्या विचारधाऱ्यातले जे मोजके अभ्यासू, जाणकार, सत्यशोधक इतिहासकार आहेत, इतिहास संशोधक आहेत, त्यांच्या खांद्यावर बसून मी तो इतिहास पाहिलेला असतो. अशा इतिहास संशोधकांपैकी एक इंद्रजीत सावंत सर. छावा सिनेमाचा लोकप्रियतेचा फायदा घेऊन समाजात मुस्लिम द्वेष पसरवण्याचा, समाजात दुही माजवण्याचा डाव जर उधळला गेला असेल तर फक्त इंद्रजीत सावंत सरांच्यामुळे. त्याच्यामुळे बहुतेक हातबल होऊन प्रशांत कोरटकर नावाचा नीच विचारधारेच्या गटारातला किडा सरांवर चिखलफेक करायला आला. तो प्रयत्न अयशस्वी झाला. पण मला काय वाटतं माहिती का सर, झालं ते बरं झालं. आपल्या महामानवांविषयी या विचारधारेच्या लोकांच्या मनात किती घाण भरली ही या निमित्तानं समोर आली. सर, आपल्याकडे जे भरकटलेले बहुजन आहेत त्यांना जी गोष्ट सांगायला आपल्याला पाच दहा वर्ष जरी गेली असती ती एका फोनमुळे आली प्रकाशात. ज्या महामानवांचं नाव घेऊन तुम्हाला जय जयकार करायला लावत होते, तुम्हाला हिंदुत्व शिकवत होते, त्याच महामानवांविषयी काय बोलतायत बघा.
आज त्या कोरटकराची पळता भुई थोडी झाली. कुठं पळून कुठं लपू अशी त्याची अवस्था झाली. होणारच. अहो, छत्रपती संभाजी महाराजांना बाई बाटलीबाज ठरवणाऱ्या सावरकर, गोळवलकर, आणखीन एक पुण्याचा स्वतःला शिवशाही म्हणून घेणारा एक बाजारगोंगा इतिहासकार, यांच्या कलुषित विचारांवर पोचलेली ही पिलावळ आहे. कशाचा आधार नाही, कुठला पुरावा नाही, फक्त एक माज रक्तात असलेल्या पिढ्यानपिढ्या की आम्ही सर्वज्ञ. या माजापोटी उचलली जी लावली टाळ्याला. आम्ही जे बोलतो, तुम्हाला सांगितलं की सावंत सरांसारख्या इतिहासकारांच्या खांद्यावर बसून इतिहास बघतो आणि मग बोलतो. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्ही असत्य कथन करणाऱ्या गाढवांच्या पाठीवर बसून इतिहासाचा विपर्यास बघितलात तर कोरटकर सोलापूरकर सारखी दयनीय अवस्था होणार. ती गाढव लाथा घालणारच तुम्हाला. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणून गेलेत, एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता. आता अभंग सांगायच्या आधी तुम्हाला सांगतो, ब्रह्मचारी म्हणजे प्रशांत कोरटकर आणि गाढव म्हणजे त्यांचे ते असत्य कथन करणारे इतिहासकार. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता हानोनिया लाता पळाले ते. एक अतिउत्साहात ब्रह्मचारी झालेला माणूस होता. ब्रह्मचर्य स्वीकारलं विकारलं, काही दिवसानंतर त्याला भावना अनावर व्हायला लागल्या, सहन होईना त्याला ब्रह्मचर्य. मग कुणाला कळलं नाही, ते गाढवाला झोंबायला गेले. त्या गाढवानं नको तिथं नको इतक्या लाथा घातल्या आणि ते पळून गेले. तुकोबाराय म्हणतात, गाढवही गेले, ब्रह्मचर्य गेले, तोंड काळे झाले जगा माझी. हे ना ऐसे झाले, हे ना तैसे झाले, तुका म्हणे गेले वायाची ते. अशी अवस्था कोरटकराची झाली. पण सर, तुमचा जो फोन आहे ना तो ऐकल्यानंतर मला एक एक कळलं की स्वैर जिभेविरोधात विवेकी मेंदू कसा बोलू शकतो. काय संयमाने तुम्ही उत्तर दिली. मी विचार करत होतो की मी जर हा फोन रेकॉर्ड केला तर माझ्या शिव्या विरोध करायला लागले असते. पण खरंच एक अभ्यासू संयमी इतिहासकार कसा बोलू शकतो? आणि छाव्याच्या निमित्तानं आपल्या छाव्यावर टपून बसलेले जे कोल्हे कुत्रे होते ते सगळे उघडे पडले, सगळे. आता जरा गंभीर विषयाकडे येऊया आपण. का असं होतं? एक साधा सिनेमा येतो, लोकांचं मनोरंजन करणारा ऐतिहासिक ऐतिहासिक सिनेमा येतो. त्या सिनेमामधली काही, तो सिनेमा बघून त्यातले काही तथ्य आपला एक इतिहासकार समोर आणतो. या गोष्टीमुळे एवढी आग लागायची, राजकीय वातावरण तापायची काय गरज आहे? का होतंय हे?
म्हणजे तुम्ही कोरटकरला बघितलं असेल, कोरटकर एक प्याद आहे, त्याचे अनेक जणांबरोबर फोटो ते व्हायरल झाले. म्हणजे त्या सगळ्यांना आग लागली, त्या सगळ्यांच्या वतीने कोरटकर बोललाय. एवढी सगळ्यांना का आग लागली? एक सिनेमा आहे, साधा सिनेमा आहे. आजकाल हे का घडतंय? गांभीर्याने विचार करा. सिनेमा, साधा सिनेमा, मी एक नट तुमच्याशी बोलतोय, सिनेमात काम करणारा नट तुमच्याशी बोलतोय. आमच्या क्षेत्राचा कसा वापर होतो हे मला तुम्हाला सांगायचंय. एक साधा सिनेमा आहे, सिनेमाची चर्चा तुम्ही पंच्याहत्तर वर्षात कधी संसदेत झालेली बघितली का कुठल्या सिनेमाची? की शोले सिनेमावरून गदारोळ झाला, इंदिरा गांधी काहीतरी बरोबर बरोबर असं काय झालं? कधी सिनेमावरून झाले का की विधानसभेचं वातावरण गरम झालंय सिनेमावरून? आजकाल का होतंय? सिनेमा या लोकांना एवढा महत्वाचा का वाटतो? मी अडीच तीन वर्षांपूर्वी गांधी भवनात एक भाषण केलं होतं, त्यात हे सांगितलं होतं, ते बरंच व्हायरल झालं होतं. आज पुन्हा सांगायची वेळ आली ती. त्यावेळी मी म्हटलं होतं की आजकाल छत्रपती शिवाजी महाराजांवर खूप सिनेमे येऊ घातले, काही सिनेमे काही सिनेमे आले, काही येऊ घातले. यामागे कारण व्यवसाय हा नाही, म्हणजे ते सिनेमे चालतात आणि पैसा कमवायचा म्हणून निर्माते काढतात असं नाही, यामागे एक मोठं षडयंत्र आहे. आता हे मला कसं माहिती आहे, तर मी या क्षेत्रातला आहे. त्या सिनेमाचे जे त्या सिनेमाचे जे दिग्दर्शक आहेत, जे मराठीतले दोघं तिघ जण आहेत, ज्यांना मी एकांकिका स्पर्धांपासून ओळखतो, ते त्या मनुवादी विचारधारेचे ते स्वयंसेवक आहेत, लहानपणापासून कट्टर स्वयंसेवक आहेत. त्यांना मी लहानपणापासून अगदी आम्ही एकत्र स्पर्धा करत करत मोठे झालो. मला माहिती आहे हे या विचारांचे आहेत, यांची कुवत दिग्दर्शक म्हणून काय आहे ही पण मला माहिती आहे. अचानक त्यांची मीडिया हाईप केली जाते, त्यांना प्रसिद्धी दिली जाते, त्यांच्या मुलाखती तुम्हाला सगळीकडे दिसायला लागतात. अचानक एक ज्या दिग्दर्शकाची एक एकांकिका दिग्दर्शित करायची लायकी नाही, तो अचानक दहा दहा सिनेमांची घोषणा करतो की मी छत्रपती शिवाजी महाराजांवर दहा सिनेमे काढणार आहे. अरे आपण आमच्या क्षेत्रातले कुणी तर बसले असतील, एक सिनेमा काढताना काय होतं आपल्याला माहिती. अचानक दहा सिनेमांची घोषणा तो करतो, कसा करू शकतो? एवढं फंडिंग येतं कुठून आणि कशासाठी? तर शिवरायांचा वापर सिनेमातून फक्त धर्म आणि संस्कृती याच्या अंगाने करून मुस्लिम द्वेष पसरवायचा, जो छत्रपती शिवरायांच्या मनात सुद्धा नव्हता. तुम्ही सगळे सिनेमे बघाल तर फक्त युद्धास्य कथा, लढाया मुघलांबरोबर झालेल्या. अरे तेवढंच आयुष्य होतं का त्यांचं? त्या पलीकडे समुद्रासारखे अथांग छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते अजूनपर्यंत सिनेमात आलेलेच नाहीत, नाटकात आलेलेच नाहीत. फक्त तेवढ्याच कथा, तेवढ्याच दोन तीन कथा, ढाली तलवारी गड किल्ले याच्या पलीकडे आपला इतिहास जातो नाही सिनेमातून. मी विशेषतः सिनेमाचं तुम्हाला सांगतोय, ग्रंथांचं पण सांगतोय.
पण सिनेमातून हे केलं होतं, मग का केलं जातं, याचा राजकीय फायदा कसा होतो हेही तुम्हाला सांगतो. अँटोनियो ग्रामसी नावाचा एक तत्ववेत्ता, इटालियन तत्ववेत्ता, तो आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडात समकालीन होता तो त्यावेळेचाच. त्याला मुसोलिनीने त्यावेळी खूप त्रास दिला, स्थानबद्ध केलं होतं. तो अँटोनियो ग्रामसी, त्याचं हेजिमनी नावाची एक संकल्पना आहे. हेजिमनीमध्ये तो असं म्हणतो की हे जे वर्चस्ववादी किंवा फॅसिस्ट लोक आहेत, हे सत्ता मिळवण्यासाठी किंवा मिळवलेली सत्ता टिकवण्यासाठी चित्रपट, नाटक, साहित्य यांच्या माध्यमातून आपल्या हव्या असलेल्या जाणीवा जनतेमध्ये नकळत पेरून कुठल्याही बळाशिवाय सत्ता अबाधित ठेवतात. कुठल्याही बळाशिवाय काही करायला लागले सिनेमातून तर त्या जाणीवा पेरल्या ना, त्यांच्या म्हणजे त्यांच्या यशाचा पासवर्ड हाच आहे, सांस्कृतिक वर्चस्व. एकदा तुम्ही ते मिळवलं ना की काही करा, आपल्या अशी हजार भाषणं येऊ द्यात, त्यांचा एक सिनेमा काम करून जातो, मुस्लिम द्वेष पेरून जातो. आणि मग इलेक्शनला बघा ना, फक्त मुस्लिम एवढाच विषय होता. या सिनेमांनी काय काम केलं होतं ते बघा तुम्ही. या सिनेमाचा वापर अशा पद्धतीने केला जातो. आणि मग आपल्याला त्या सिनेमातून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज त्या युद्धाच्या कथांमधून सुद्धा खरे नाही सांगितलं जातं, खऱ्या खोट्यांचं मिश्रण करून सांगितलं जातं. आता हे पण मी काही भाषणांमध्ये सांगितलं, पण ह्याची मी पुनरुक्ती पुन्हा पुन्हा करतोय आता, की हे वर्चस्ववादी इतिहासकार आहेत जे आपल्याला छत्रपती शिवरायांचा किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगताना आपल्याशी चॅलेंजचा डाव खेळतात. हे कायम लक्षात ठेवा. मी बऱ्याच भाषणांमध्ये सांगतो, याची पुनरुक्ती करतो, कारण हे प्रत्येकाच्या लक्षात राहिलं पाहिजे, प्रत्येक वेळी सिनेमा बघताना किंवा इतिहास वाचताना, व्हॉट्सअप फॉरवर्ड वाचताना. हे आपल्याशी चॅलेंजचा डाव खेळतात. चॅलेंज, तुम्ही जर पत्ते खेळत असाल तर तुम्हाला चॅलेंजचा डाव माहिती असेल. चॅलेंज कसं खेळतात? आपल्या हातातल्या पत्त्यांमध्ये खऱ्या खोट्यांचं मिश्रण करून समोरच्याला खपवायचे आणि त्याला उल्लू बनवायचं. वर्चस्ववादी इतिहासकार जेव्हा छत्रपती शिवरायांचा इतिहास लिहितात तेव्हा कायम असं वाटत राहतं की आपण चॅलेंजचा डाव खेळतोय. म्हणजे चॅलेंज मध्ये कसं, दोन खरे चार खोटे पत्ते करायचे, सहा पत्ते समोरच्याला खपवायचे, किंवा दोन खरे एक खोटा खपवायचा, तीन खरे पाच खोटे असे खपवायचे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन खऱ्या गोष्टी सांगायच्या ज्या इंद्रजीत सावंत सुद्धा खोडू शकणार नाहीत. आणि हळूच एकदा आपला विश्वास बसला की चार खोट्या गोष्टी आपल्या मेंदूत मुरवायच्या. असा चॅलेंजचा डाव ते वर्षानुवर्षे खेळत आले. त्यातलं एक छोटं उदाहरण तुम्हाला सांगतो, जे अगदी आपण लहानपणापासून बघतोय, छोटं उदाहरण आहे.
आपल्या सर्वसमावेशक स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक अत्यंत संकुचित बिरुद चिटकवण्यात आले पूर्वीपासून. कुठलं? गो ब्राह्मण प्रतिपालक, पहिल्यापासून. तर आता यातला चॅलेंजचा डाव तुम्हाला सांगतो. गो म्हणजे काय? गाय. गाईला आपल्या समाजात अत्यंत आदराची, जिव्हाळ्याची, पूज्यतेची भावना आहे. बहुजन घरांमध्ये गाय अत्यंत उपयुक्त असते, कष्टकरी घरांमध्ये. गायीचं रक्षण करण्यात वाईट काय आहे? चांगलंच आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज गो प्रतिपालक होते का? तर होते. हा खरा पत्ता. आता यात खोटा पत्ता, गो ब्राह्मण प्रतिपालक. खपवला कोण नाही म्हणतं याला? बरं, छत्रपती शिवाजी महाराज फक्त ब्राह्मणांचं रक्षण करत होते का हो? त्यांच्या प्रजेत असलेल्या मुसलमानांपासून अठरा पगड जातीचं त्यांनी रक्षण केलं, सगळ्यांना समान न्याय दिला. पण तरी हे संकुचित बिरुद चिकटवलं गेलं. बाबा पुरंदरेंच्या इतिहासात, पूर्वीच्या इतिहासाच्या कुठल्याही तुम्ही पुस्तकात बघितलं तर पानोपानी गोब्राह्मण प्रतिपालक, गोब्राह्मण प्रतिपालक. मग जेव्हा आपल्या विचारवंतांनी अनेक पुराव्यांसहित ते सिद्ध केल्यानंतर दोन हजार पंधरा नंतरच्या आवृत्तीतून तो शब्द काढला गेला, डिलीट केला. डिलीट केला म्हणजे तो खोटा होता. अशा पद्धतीने चॅलेंजचा डाव आपल्याशी खेळ झाले. म्हणजे आता छावानंतरची जी इंद्रजीत सावंत सरांची मुलाखत प्रसिद्ध झाली त्यात पण एक एक चॅलेंजचा डाव आहे, तुम्हाला सांगतो मी. सावंत सरांनी सांगितलं की फ्रान्सिस मार्टिनची डायरी आहे, त्या डायरीत त्यांनी सांगितलं की दोन ब्राह्मण सरकारकुलांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं. आणि त्यांनी त्यावेळी हे पण सांगितलं की याच्यापूर्वी ते बऱ्याच अधिकाऱ्यांनी ते भाषांतर केलंय. तर त्यांनी सरदेसाईंचं एक भाषांतर सांगितलं. ते म्हणाले की त्यांनी पण फ्रान्सिस डायरी फ्रान्सिसच्या डायरीचं भाषांतर केलंय. ते भाषांतरात त्यांनी, भाषांतर म्हणजे काय असतं, त्यांना जे लिहिले त्याचा अनुवाद, बरोबर. तर त्यांनी ते केलं, त्यांनी लिहिलंय की दोन ब्राह्मण सरकारकुलांनी पकडून दिलं कंसात कवी कलशाच्या द्वेषापोटी. हे स्वतःच्या मनाचं घातलं, खोटा पत्ता. सगळे खरे पत्ते, त्यात एक खोटा पत्ता घुसळून दिला. आता याचं कारण काय? त्या गद्दारीची तीव्रता कमी करायची. म्हणजे त्यांनी केलं असेल, समजा ब्राह्मण सरकार कोणी पकडून दिलं असेल, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल द्वेष नव्हता बरं का, कवी कलशाबद्दल द्वेष होता. म्हणजे त्या गद्दारीची त्या तीव्रता कमी करायची, म्हणजे आपल्या मनातला राग कमी करायचा, हा हेतू असतो तो. अनेक सिनेमांमधून जो हा डाव खेळला जातो. आता शेर शिवराज नावाचा त्याच दिग्दर्शकाचा एक सिनेमा आहे, मराठीत आलाय, त्यातला एक सीन आहे कृष्ण कुलकर्ण्याला मारलेल्याचा. तो सीन आपण सगळे बहुजन आनंदाने व्हायरल करत असतो, सगळे व्हायरल करत असतो. त्यात एक खोटा पत्ता पण आपण व्हायरल करत असतो. तो खोटा पत्ता तुम्हाला सांगतो, दोन तीन खोटे पत्ते तुम्हाला गमतीशीर सांगतो तो प्रसंग. की एकतर मी सावंत सरांशी सुद्धा या या सीनवर खूप वेळा बोललोय, म्हणजे खूप उशीर बोललो मी त्यांच्याशी. आता कसं आहे की मला त्यावेळी कसं वाटतं की त्यावेळी इतकी धांदल असेल असं मला वाटतं, माझा तर्क सांगतो, म्हणजे मी माझ्या तर्कावर मी नाही विश्वास ठेवून जे तथ्य त्याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. पण मला काय वाटतं की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्याला खलास केला, सय्यद बंडाचा हात उडवलाय, धाम इतकी विचार करा, त्या परिस्थितीचा विचार करा. त्याचे हजारो सैन्य आपले मुठभर मावळे झुडपात लपून बसले, ते हल्ला करायला उठले. त्या काही काही मला वाटतं की कृष्णा कुलकर्णी समोर आला असेल, तलवार घेऊन त्यानं वार केला असेल, तो वार कपाळावर पुसटचा लागून गेला असेल, एका क्षणात एका शॉटमध्ये मुंडकं उडवलं असेल महाराजांनी, असं मला वाटतं. पण ठीक आहे ना, आपण जे इतिहासात लिहिले ते मान्य करूया. मला सावंत सर त्या बाबतीत फार संयमी वाटतात. ते मला म्हणले अहो असेल ते किरण माने, असे झाले असतील डायलॉग त्यांच्यात. तर आता त्यातले डायलॉग तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा महाराज ताड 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 येतात, मागून कृष्णा कुलकर्णी खाली पडली तलवार उचलतो, धावत धावत येतो, म्हणतो राजे दगा केला. हा कुठल्याही इतिहासात वाक्य नाही, पण त्यांनी केले, ठीक आहे, डायलॉग बाजी असावी सिनेमात. महाराज काय म्हणतात याच्यावर, दगा आम्ही केला, पहिला वार खानानं काढला. म्हणजे शाळेतला मास्तर तुम्हाला विचारतो ना, का मारलंस त्याला? नाही ना मास्तर, पहिल्यांदा त्यानं मला मारलं. एवढे अन्सरेबल असतील बरोबर छत्रपती शिवाजी महाराज. अफजल खान म्हणजे नोकर साधा त्याच्या हाताखालचा, त्याला अन्सरेबल नाही, नाही मेल्यावर बद्दल असं का करतील? बरं ठीक आहे. त्यानंतर पुन्हा महाराज म्हणतात जा सोडला तुला. महाराज म्हणतात परत तो तलवारीवर वार करतो. महाराज तो वार चुकवतात. महाराज म्हणतात की कृष्णाजी आम्हास मजबूर करू नका तुम्हाला मारायला. मला असं सारखं असं शिवशत होत, महाराज एवढा का विचार करतील? ज्यांनी पत्रात लिहिलंय ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करतो, गनिमाचा गनिम तो तसाच नतीजा पावेल, हे त्यांनी स्वतः लिहिलंय. पण म्हणलं ठीक आहे, सावंत जरी मला म्हणले असू दे, झालं असेल तसं, नाही संयमी माणूस. मी सावंत सरांना फोन हवा असं कसं होते? तर ते परत महाराज म्हणतात की आम्ही ब्राह्मणावर वार केला तर शिवशंकर आम्हावर हसेल. ये कब हुआ? भगवान शंकरांवरची मी सगळी पुस्तकं वाचलेली आहेत. माझी आई सोळा सोमवार करत होती, तिथपासून ते डॉक्टर आर साळुंखे तात्यांनी लिहिलेल्या पुस्तकांपर्यंत मी सगळी पुस्तकं वाचली. कुठेही हे वाक्य नाही की तुम्ही ब्राह्मणाला मारलं तर मी हसेल तुमच्यावर, असं कुठेही वाक्य नाही. पण ठीक आहे, इंग्रजी सावंत म्हणजे काही इतिहास तज्ञांनी ते लिहिलेलं आहे वाक्य. बघा किती संयमी माणूस आहे. म्हणजे ठीक आहे. त्यानंतर पुन्हा महाराज म्हणतात की मला शहाजी राजेंनी आण दिली, म्हटलं ते पण ठीक आहे. आणि जेव्हा महाराज त्याचे बुडकं उडवतात त्यानंतर एक डायलॉग आहे, तो डायलॉग कुठल्याही इतिहासाचे पुस्तक नाही, पण त्यातले खोटे पथ्य तुम्हाला सांगतो कसे वापरले. त्या मेलेल्या कृष्ण कुलकर्ण्याकडे सिनेमातले महाराज बघतात आणि म्हणतात, विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी हा पहिला खोटा. म्हणजे एक वाक्यात किती खोटे पत्ते बघा. वाक्य लांबलचक आहे, ते वाक्य बघून सगळे आपण टाळ्या वाजवतो. पहिलंच काय, विधभर पोटाच्या टिचभर, म्हणजे यांना गद्दारी केली ती विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी बरं का, म्हणजे तीव्रता कमी होती गद्दारीची, पोटासाठी केलं रे त्यांनी. आणि पोटासाठी केलं असतं तर तो मरून पडला तिकडे त्याचा मालक, कशाला तलवार घेऊन धावतील. तो ज्या अर्थी तो वकील होता, तो योद्धा होता का नाही, तो वकील होता. वकील असूनही त्याचं काम नसूनही तो तलवार घेऊन अंगावर आला, म्हणजे त्याची पॅशन होती ती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर त्याचा राग होता खरा. साधं आहे ना ते की तो तो विधभर पोटासाठी तर तो मला मला जर मालक मेला तर मी काय करू, पगार तर येईल माझा माझा तो नाही, असं मला काय विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी पुढचा आहे का, आपली असामान्य बुद्धिमत्ता, कृष्णा कुलकर्णीची असामान्य बुद्धिमत्ता. असामान्य हा शब्द साधा आहे का? साधा नाही, सामान्य नाही शब्द, म्हणून तर असामान्य, असामान्य बुद्धिमत्ता. मला तुम्ही, मी तुमच्यावर मांडी घालून बसणार आहे. कृष्णा कुलकर्णीचा इतिहास सांगा, त्याची असामान्य बुद्धिमत्ता मला तपासून सांगा. काय मी सगळे शूटिंगची सुट्टी बिट्टी काढून असं कसं? बघा, विधभर पोटाच्या टिचभर खरेदीसाठी आपली असामान्य बुद्धिमत्ता पुढे आहे का, परकीयांकडे गहाण टाकणारी ही वृत्ती. आता बघा, कृष्णा कुलकर्णीने गद्दारी केली, मग कुणाशी कुणाकडे कुणाकडे गेला तो? परकीयांकडे. हा, आणि शिर्केंचं नाव घेतलं असेल तर मुसलमानांकडे. इथं मुसलमान हा शब्द वापरलेला नाही. आपली असामान्य बुद्धिमत्ता परकीयांकडे, तीव्रता कमी केली, तीव्रता कमी केली, तुम्हाला ते टोचणं कमी केलं. कृष्णा कुलकर्णीची गद्दारी तुम्हाला टोचणं एका वाक्यात कमी करून टाकलं. विधवर पोटाच्या टिचभर खळगीसाठी आपली असामान्य बुद्धिमत्ता परकीयांकडे गहाण टाकणारी ही वृत्ती कृष्णा कुलकर्णी बरोबर, कृष्णा बरोबर इथे संपून जाऊ दे. कुलकर्णी काय म्हणाला तो, ते पण तो पत्ता लपवला. पण अशा पद्धतीनं चॅलेंजचा डाव खेळला जातो. एक एक वाक्य त्यांच्याकडून येतं ना, एक एक वाक्य गाळून घ्यायचं, तपासून घ्यायचं, जोखून घ्यायचं. आपल्या गावात आपले इतिहास संशोधक त्यांना विचारायचं हे खरं आहे का बाबा, किंवा मला पुरावे दाखवा. कारण हे कुठल्या मार्गाने तुमच्या मेंदूत घुसतील सांगता येत नाही. डॉक्टर आर साळुंके तात्या म्हणतात की ज्यांना लोकांना गुलाम बनवायचं असते ते लोकांच्या मेंदूवर पहिला कब्जा करतात. पहिला मेंदू, त्यांचा मेंदू बधीर करून टाकतात. मग आपल्याला शोषण हे शोषण न वाटता आपला धर्म वाटायला लागतो.
ज्याचं आपण आता सगळे उदाहरण बघतोय आजकाल आपल्या भोवताली. पहिल्यांदा मेंदूवर कब्जा करतात. मेंदू हा खूप महत्वाचा अवयव आहे. पूर्वी काय होतं की आपले बहुजन, आपले पूर्वज, आपले आजे पंजे, खापर पंजे अडाणी होते, शिकलेले होते, सोपं होतं त्यांना गंडवणं. आजही सोपं का जातंय? तर आपल्याकडे आपण शिकलोय, आपल्याकडे डिग्र्या वगैरे, मेंदूचा वापर पुरेपूर करत नाही आपण. आणि मग त्यांनी तीन मार्ग पकडले. एक म्हणजे व्हॉट्सअप फॉरवर्ड, दुसरं म्हणजे न्यूज चॅनल, तिसरं म्हणजे प्रोपोगंडा सिनेमे. याच्या माध्यमातून तुमचा मेंदू बदल करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे तिन्ही गोष्टींवर जे जे काय येतं अक्षरशः गाळून जाचून परखून घ्या, चिकित्सा करा प्रत्येक गोष्टीची. म्हणजे त्यांनी सगळं खरं सांगितलं तरी सुद्धा एक वाक्य कुठेतरी असतं ज्याची त्यांनी लेख मारून ठेवलेली असती त्या वाक्यात. त्यांच्याकडून येतं ते तर वाक्य ना वाक्य नीट वाचायचं, नीट शब्द न शब्द नीट वाचायचा, त्याशिवाय विश्वासच ठेवायचा नाही. कारण आपला मेंदू हा खूप महत्वाचा अवयव आहे. मेंदू आपल्या ऍक्च्युअली आपल्या शरीरापेक्षा दोन टक्के वजन मेंदूचं असतं. शरीराचं जेवढं वजन असतं त्याच्यात दोन टक्के, पण आपण जेवढा श्वास घेतो ना त्यातला पंचवीस टक्के ऑक्सिजन एकट्या मेंदूला जातो. एवढा महत्वाचा अवयव आहे. चौदा अब्ज पेशी असतात त्यात. जे महामानवांचे सिनेमे येत आहेत प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत सावध राहा. म्हणजे असं उत्स्फूर्तपणे ते पिक्चर बघायला जायचं असे काय नाही, त्यासाठी काय बाहेर खलबत झाली असती तुम्हाला माहिती नाही, काय होत असतं त्याच्यामागे. उगाच नाही हो, एका गोष्टीसाठी फक्त धमकी येते इंद्रजीत सावंत सरांना. का तर तो प्लॅन फसायला लागतो ना सगळा. छावाच्या निमित्तानं जो काही प्लॅन केलेला असतो सगळा, तो प्लॅन फसतो. छावाचा रिलीज का लांबत केलं तो वर्ष वर्षभर, योग्य वेळ बघून रिलीज केला गेला होता. त्यानंतर एक प्लॅन होता, एका माणसावर प्लॅन फसला. म्हणून तर अभिमानाने म्हणतोय आपण बहुजन नायक. आमच्या क्षेत्रापासून सावध राहा. मी काय भोगलंय ते माझं मला माहिती आहे, माझ्या घरच्यांनी काय भोगलंय सोसलंय ते माझं मला माहिती आहे. सावंत सरांना पण धमक्या येतात, ते म्हणाले तसं रेकॉर्ड मी रेकॉर्डच करत नाही फोन, काय द्यायच्या ते धमक्या द्या, कारण मी रेकॉर्ड केलं तर माझ्याशिवाय पण ऐकायला लागतील लोकांना, त्यांनी बिनधास्त देऊ शकतो. आणि खूप माझ्या करिअरवर पण घाव घालायचा प्रयत्न केलाय, खूप काही नुकसान केलंय माझ्यावर माझं पण. मी पण जर ठरवलं असतं की चला आता आपण मिळेल सिनेमे करायचे, आणि तर एवढी एवढा मी बरा ऍक्टर आहे की खूप चांगलं काम आता करत राहिलो असतो आणि या लोकांच्या वळचणीला शेपूट घालून, या लोकांची मान मोडून या लोकांच्या वळचणीला राहिलो असतो. पण मला माहिती की माझ्या महामानवांच्या विचारांची ती गद्दारी असते आणि ती गद्दारी करून मला यश नाही मिळवायचं. तिकडे आमचे किती म्हणजे अवॉर्ड फंक्शन मध्ये झगमगीत असे लाईट्स असतात, पण तुम्ही जे अवॉर्ड फंक्शन टीव्हीवर बघता ना, जे अवॉर्ड घ्यायला एक नट येतो त्याला पण मॅनेज करून अवॉर्ड दिलेलं असतं, आणि ज्या टाळ्या ऐकू येतात ते खोट्या असतात, त्या खऱ्या टाळ्या माझ्यासाठी येतात.
त्या अवॉर्ड फंक्शनपेक्षा कितीतरी मोलाचं आहे मला, कितीतरी मोलाचं आहे. हे त्यांचं ते बोलतात, कौतुक करतात, त्यात सुद्धा विष असतं. त्याच्यापेक्षा तुमच्या कौतुकात किती निर्मळपणा आहे. एवढा मोठा माणूस इतिहास होतो की माझं नाव घेऊन माझ्याविषयी जेव्हा बोलतो की आमचा किरण आशेचा किरण आहे, छान वाटतं ना की हे खरं कौतुक आहे. मला कुठल्याही अवॉर्डपेक्षा मोठं आहे. तिकडून जे काय माझ्याकडून मिस झालं असेल त्याची भरपाई हजार पटीने इकडून मला मिळते. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मान खाली घालायला लागेल असं एकही कृत्य माझ्या हातून होणार नाही, ही मी तुम्हाला खात्री देतो. पण खूप जण या विचारातून तिकडे जाऊन गेले वळचणीला, आत्ता सुद्धा आहेत, खूप जण आहेत की पूर्णपणे त्या वळचणीला गेलेले आहेत, कारण त्याशिवाय करिअरच होऊ शकत नाही. मी बघतो ना कसं होत नाही ते. हा, आमच्या आत्ताच एक घोषणा करतो, मी एक एकपात्री नाटक करतोय छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकावर, जे इंद्रजीत सावंत सर लिहिणार आहेत, आणि त्यातून तथ्यांसहित शिवराज्याभिषेकाचं वर्णन तुम्हाला ऐकायला मिळेल मनोरंजक पद्धतीनं, खूप छान पद्धतीनं. तर कलाकार हा कायम कलाकार हा पहिल्यांदा कलाकार त्याच्या पाठीचा कणा ताठ असावा, काळजात गोरगरिबांविषयी करुणा असावी, नजरेत सत्याची धार असावी, तरच तो कलाकार. निळूभाऊ फुले, सदाशिव अमरापूरकर यांचा आदर्श घेतलाय. कलाकाराविषयी एक शेर मी कायम ऐकवतो, जो मी अंगी बांधलाय म्हणून मला तुम्ही एवढा इथे मान देताय हे मला माहिती. एक राजा असतो, तो त्याच्या राजमहालाच्या गच्चीत उभा असतो आणि खाली येणारी जाणारी प्रजा न्याहाळत असतो. प्रजेतला प्रत्येकजण तर राजाकडे बघितलं की मुजरा करून पुढे जात असतो. त्यामुळे राजा असा गर्वाने त्याची छाती छप्पन इंचाची ते अठ्ठावन्न इंचाची होत असते. लोक माझ्यावर मुजरा करतात बघून, आणि गर्वात राजा उभा असतो प्रजेकडे बघत, आणि कलंदर फाटका कलावंत तिकडून येत असतो. तो असाच असतो, पाठीचा कणा ताठ, नजरेत सत्याची धार, पण फाटका आपला असं. म्हणजे काय तो अशी माणसं जास्त पैसेवाले नसतात. हे माझा कोट बघून याच्यावर जाऊ नका तुम्ही. तर तो येत असतो, पण ऍटिट्यूड त्याचा जबरदस्त असतो. तर तो राजाला बघून काही मुजराच करत नाही. राजा म्हणतो, कोण हा माणूस? हा माझ्यापेक्षा छोटा माणूस, फाटका माणूस, मला बघून मुजरा करत नाही, कोण आहे हा? तो कलावंत वर बघतो, राजाच्या डोळ्यात डोळे घालून बघतो आणि म्हणतो, तो उर्दू शेर आहे, उर्दू शेर आहे, उतरकर कस्त्रे आली से रूबरू तो आओ. कस्त्र म्हणजे राजमहाल, राजवाडा, आली म्हणजे त्याचं टेरेस. उतरकर कस्त्रे आली से रूबरू म्हणजे माझ्या समोर, उतरकर कस्त्रे आली से मेरे रूबरू तो आओ, बुलंदी से हमारी ऊंचाई का अंदाजा नहीं होगा.
अरे राजा, तू असशील देशाचा राजा, पण मी कलावंत आहे, मी तुझ्यापेक्षा उंच आहे आणि तुला जात विचारू शकतो. तो अधिकार माझ्या संविधानाने मला दिला. आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, फक्त आमच्या क्षेत्रावरच आलं होतं म्हणून सांगतो की शेवट मला करताना काय करावं शेवट असं वाटत होतं. अचानक आता डोक्यात आलं की आत्ता जी घडलेली घटना आहे की नामदेव ढसाळांवरच्या एका सिनेमाला अडवून ठेवले सेन्सॉर बोर्डाने, आणि सेन्सॉर बोर्डातल्या एक सदस्याने विचारलं की कोण नामदेव ढसाळ, आम्हाला माहित नाही. आज मला असं वाटतं ना, आज इंद्रजीत सावंत सरांच्याकडून एका क्रांतीची सुरुवात झालेली आहे. आता हे लांबपर्यंत जाणार आहे, ये बात दूर तलक जाएगी. आता इथंच नाही थांबणार. सावंत सर, आपण सगळे बरोबर आहे, सगळे लढाई. काही प्रसंग येतील, माझ्यावर पण प्रसंग येतील, मला माहिती तुम्ही पाठीशी उभे राहाल, सगळे सगळ्यांवर येतील, पण आपण काम पुढे करत राहायचं. ही हा क्रांतीचा वणवा पेटला पाहिजे.